नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवारांनी अखेर भाकर फिरवली. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून shashikant shinde यांच्या नावाची आज घोषणा करण्यात आली. म्हणजे शरद पवार पक्षाच्या ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते यांची आज बैठक झाली आणि त्यात शरद पवार उपस्थित होते. त्यात जयंत पाटलांनी shashikant shinde यांच्या नावाचा प्रस्ताव पुढे ठेवला आणि तो सर्वानुमते मंजूर झाला. shashikant shinde हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष असतील. त्याआधी जयंत पाटील सध्या म्हणजे मावळते प्रदेशाध्यक्ष यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला. जयंत पाटलांनी मागेच राजीनामा दिल्याची चर्चा होती, पण त्यांनी राजीनामा दिला हे सांगायला कोणीच तयार नव्हतं. म्हणजे हे काय गौडबंगाल आहे कळायला मार्ग नाही. जर त्यांनी राजीनामा दिलाच होता तर ते सांगता आलं असतं, परंतु कोणीच बोलायला तयार नव्हतं. म्हणजे शरद पवारही बोलले नाहीत, सुप्रिया सुळेही बोलले नाहीत, जितेंद्र आव्हाड तर म्हणाले पक्षात काही शिस्त असते, पक्षाच्या बैठकीत ठरत असते, राजीनामा येत असतो, नवीन निवड होत असते वगैरे वगैरे वगैरे. पण ते आधीच ठरलं होतं असं दिसत आहे. म्हणजे जयंत पाटलांनी राजीनामा दिला अशी बातमी मीडियाने 3 दिवसापूर्वीच चालवली आहे, परंतु ती मान्य करायला सोडून राष्ट्रवादीचे काही नेते त्याचा इन्कारच करत सुटले होते. मंगळवारी बैठक होईल, त्यात ठरेल वगैरे वगैरे असं सांगण्यात येत होतं. म्हणजे हे सस्पेन्स का पाळण्यात आलं हे कळायला मार्ग नाही. इव्हन जयंत पाटील समोर येऊन बोलले नाही, 3 दिवस गप्पच होते. ठीक आहे, ते आहे ते झालं, चांगलं झालंय. नवा चेहरा राष्ट्रवादीला मिळाला आहे. जयंत पाटील यांनी तब्बल 8 वर्षे बॅटिंग केली. राष्ट्रवादी म्हणजे ती पश्चिम महाराष्ट्रवादीच आहे. राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी अजूनही आपलं नाव सार्थ करू शकलेलं नाही, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातच अडकून पडलेली दिसते आहे. आताही त्यांनी अध्यक्ष जो दिला आहे, प्रदेशाध्यक्ष, तो पश्चिम महाराष्ट्रातलाच आहे. म्हणजे शशिकांत शिंदे हे जावळी कोरेगाव इथले आमदार राहिलेले आहेत. मराठा चेहरा आहे, मराठा समाजाचा नेता आहे, माथाडी कामगारांचे नेते आहेत. 61 वर्षांचे शशिकांत शिंदे सध्या महाराष्ट्र विधान परिषदेत आमदार आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत. आणि त्या परिषदेमध्ये पक्षाचे मुख्य प्रतोद आहेत. शरद पवारांचा विश्वासू माणूस आहे, म्हणजे सुरुवातीपासून शरद पवारांसोबत ते राहिलेले आहेत. आज त्यांनी या निष्ठेचं चीज झालं आहे. शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष, समोर स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणूक आहेत, या निवडणुकांचं मोठं आव्हान शशिकांत शिंदे यांना पेलावं लागणार आहे. आज पक्षाच्या बैठकीत बोलताना त्यांनी सांगितलं की बाबा मी मेहनत करणार आहे, संघटना मजबूत करण्यासाठी रस्त्यावर उतरून प्रसंगी मेहनत केली जाईल. ठीक आहे, पण या नवीन चेहऱ्याला म्हणजे महाराष्ट्रात कशी साथ मिळते ते पाहायचं, कारण पहिल्यांदाच एक माथाडी कामगारांचे नेता, कामगार नेता म्हणून एक चेहरा शरद पवारांनी पक्षाला दिला आहे. आहे पश्चिम महाराष्ट्रातला, पण त्यामुळे म्हणजे हे निवडणुकीचं आव्हान शशिकांत शिंदे कसं पेलतात त्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहील. कारण शेवटी ही निवड जी आहे, ही चॉईस ही शरद पवारांची आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.